अजितदादांनी विधानसभेमध्ये वचन दिलं होतं किंवा त्यांनी शब्द दिला होता का 5 तारखेच्या सर्व दिव्यांगांना त्यांचं मानधन भेटत जाईल, नाही भेटलं तर वित्त सचिवाचं आम्ही मानधन रोखेल, म्हणजे त्यांचा पगार रोखेल. ते झालंच नाही. आणि लाडक्या बहिणीला 1500, दिव्यांगाला मात्र 15, त्यांनाही 1500. इतर राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर 4000 5000 असं मानधन दिलं जातं, पण महाराष्ट्रात दिव्यांग मंत्रालय स्थापन होऊन सुद्धा फक्त 1500 रुपये मानधन दिले जाते. ते वाढवण्यात यावं यासाठी राज्यभर प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या समोर भीक मागो आंदोलन सुरू केलेलं आहे. मला वाटतं सरकारनं लगेच या संदर्भात भूमिका घ्यावी. मूकबधीर असेल, अंध बांधव असेल, अस्थिव्यंग असेल आणि अतितीव्र मतिमंद असेल, या संदर्भात तातडीनं बैठक घ्यावी, नाहीतर यानंतर अधिक मोठं आंदोलन आम्ही भविष्यकाळात करणार आहोत.
लोकांना मागे पण अजित पवार आंदोलन आले तेव्हा आंदोलन केलं महाडच्या कार्यकर्त्यांनी.
मला असं वाटतं ते वित्तमंत्री आहे आणि त्यांनी जी भूमिका विधानसभेत घेतली होती त्यानुसार त्यांनी भूमिका घ्यावी. आमचं कोणाच्या विरोधात रोष नाही आहे, पण दिव्यांगांसाठी आपण किमान भूमिका घेणं फार गरजेचे आहे. 2000 पदाच्या मंजुरात भेटल्यानंतर ते पद भरल्या जात नाही. जिल्हा आणि तालुक्या स्तरावर सुद्धा अजूनही दिव्यांगांच्या तक्रारी घेण्यासाठी कोणी शिल्लक नाही. अशा 10-15 तक्रारी आहे, प्रश्न आहे, ते मार्गी लावावे अशी विनंती आहे.
हो, राज्यभर दिव्यांगांचं आंदोलन सुरू आहे.
दिव्यांगांना वेळेवर मानधन नाही. इतर राज्यात भेटणाऱ्या मानधनापैकी 50% मानधन महाराष्ट्रात भेटत नाही. म्हणजे अतिशय विचित्र अवस्था आहे. दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं पण कर्मचारीच नेमले नाही. अशा विविध मागण्यासाठी हे आंदोलन राज्यभर प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांग बांधव भीक मागो आंदोलन करत आहे. आणि यामधूनच जर सरकारनं जर निर्णय घेतला नाही, काल मी फडणवीस साहेबांना मेसेज केला होता का या संदर्भात लगेच मिटिंग घ्या, त्यांनी होकार. काल मी फडणवीस साहेबांना मेसेज केला होता का या संदर्भात लगेच मिटिंग घ्या, त्यांनी होकार दिला. परंतु जर मिटिंग घेऊन निर्णय जर झाले नाही तर मार्च महिन्यात मोठं आंदोलन डायरेक्ट मंत्रालयात आम्ही करू.
तर मित्रांनो, अशा प्रकारे कडक इशारा बच्चू कडू यांनी दिलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांसमोर, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी हे आंदोलन चालू आहे. भीक मागो आंदोलनातून जर काही विषय मार्गी लागला नाही तर त्या ठिकाणी त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना फोन करून कळवलेले आहे की आम्ही मार्चमध्ये मंत्रालयावर मोठे आंदोलन करू. तर अशा प्रकारे हे आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत दिव्यांग संजय गांधी निराधार अनुदान योजना व इतर सर्व निराधारांच्या वेतन हे 6000 रुपये होत नाही, त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असेच आक्रमकपणे चालू राहणार आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.